नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा करिअर एक्सपर्ट चॅनल मध्ये. एनटीए ने तुमच्यासाठी, फक्त विद्यार्थ्यांसाठी काय केलेलं आहे, neet ug दोन हजार सव्वीस साठी application form स्टार्ट केलेले आहे. तर तुम्हाला त्याचे डेट काय असणार, त्याचे क्लोजिंग डेट काय असणार आहे आणि त्यानंतर त्याचे फीस किती भरायची, कॅटेगरी वाईज संपूर्ण जी काही माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि सर्वप्रथम आपण काय बघणार आहे, डॉक्युमेंट जी काही लिस्ट आहे, तुम्हाला कोणते डॉक्युमेंट तयार करायचे आहे before the NEET application. Okay, त्यामध्ये सर्वप्रथम आपण बघणार आहे डॉक्युमेंट्स. तर त्यामध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला तुमचं पासपोर्ट साईज फोटोग्राफ तयार करायचा आहे आणि त्यानंतर तुमचा पोस्ट कार्ड फोटोग्राफ ज्याला म्हणतो आपण ते तयार करायचं आहे. आणि त्यानंतर तुमचं स्टुडंट सिग्नेचर, रनिंग हँडरायटिंगचं तुमचं सिग्नेचर पाहिजे आणि त्यानंतर तुमचं फिंगरप्रिंट ऑफ ऑल फिंगर्स, म्हणजे तुमचा लेफ्ट हँड राईट साईड जरी असला तरी तुम्हाला चालेल ते. त्यानंतर तुमचं class ten passing certificate, state board असेल तर स्टेट बोर्ड, नाही तर तुमचं सीबीएसई पॅटर्न असेल तर ते सर्टिफिकेट जरी असेल तरी चालतं. तर त्यानंतर तुमचं class ten marksheet, state board pink मध्ये मार्कशीट असते ती तुम्हाला जमा करायची आहे. त्यानंतर तुमचं सीबीएसईचं जे काही रेग्युलर मार्कशीट असतं ते तुम्हाला करायचं आहे. आणि त्यानंतर तुमचं जे काही ट्वेल्थचं मार्कशीट आहे ते ओनली फॉर कशासाठी, रिपीटरसाठी, तुमच्याकडे तर ते असणार आहे बारावीचं. आणि जे विद्यार्थी फ्रेशर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी दहा तारखेपासून, दहा फेब्रुवारी पासून काय होणार आहे, तुमची जे काही ट्वेल्थची एक्झाम आहे ती स्टार्ट होणार आहे. तर तुम्हाला त्यामध्ये काय करायचं आहे, registration करून ठेवायचं आहे नीटचं, जर तुम्हाला नीट द्यायची असेल तर. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, आणि जे काही ड्रॉपर विद्यार्थी आहे त्यांनी गॅप घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, गॅप सर्टिफिकेट हे मॅन्डेटरी आहे ते बनवून घ्यायचं आहे लवकरात लवकर. आणि त्याचा जो फॉर्मॅट असणार आहे तो फॉर्मॅट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीला जॉईन करा, तुम्हाला त्यामध्ये फॉर्मॅट वगैरे सगळं आपण प्रोव्हाइड करू. तर त्यानंतर अजून एक जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याला म्हणतो आपण any photo I D proof पाहिजे, म्हणजे तुमचा आधार कार्ड असेल किंवा तुमचं पॅन कार्ड असेल किंवा तुमचं ट्वेल्थचं ऍडमिट कार्ड असेल किंवा बँक पासबुक असेल तेही तुम्हाला चालेल. ओके, आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, आधार कार्ड आणि त्याच्यावरती जो काही ऍड्रेस आहे तो एकदम तुम्हाला एकदम बरोबर टाकायचा आहे. आणि तुमचं डेट ऑफ बर्थ असेल किंवा तुमचं S S C H S C वरती जे काही नेम असतं, म्हणजे तुमचं पहिले लास्ट नेम असेल, नंतर तुमचं नेम असेल किंवा मिडल नेम असेल, हे संपूर्ण जे काही आहे मार्कशीट वरती सेम ऍज it is तुमचं आधार कार्ड वरती मेन्शन पाहिजे. आणि त्यानंतर आपण काय बघणार आहे, कोणतं डॉक्युमेंट आहे हे बघ. त्यानंतर आपण काय बघणार आहे की तुमचं कास्ट सर्टिफिकेट असो किंवा ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट असो, सेंट्रलचं जर असेल तर फॉरवर्ड मध्ये चालेल. आणि त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट रेडी नसेल तर तुम्हाला या ठिकाणी रिसिप्ट पण चालेल. ओके, तर रिसिप्ट पण तुम्हाला अपलोड करायला जमू शकते. पण लवकरात लवकर तुम्हाला काय करायचं, तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला तयार करायचं आहे बिफोर the NEET registration. तर त्यानंतर तुमचं याच्यामध्ये नोट काय दिलेली बघा, इम्पॉर्टंट नोट. त्यामध्ये बीसी स्टुडंट जर असेल किंवा स्टेट बोर्डचा विद्यार्थी असेल, पासिंग सर्टिफिकेट जी असते टेनची ती सेम मार्कशीट जी काही सीबीएसई ची आहे ती सेम असणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक्झामची फीस किती असणार आहे, फीसचं जे काही कॅटेगरी वाईज किती फीस लागणार आहे तुम्हाला नीट registration ला, तर त्यामध्ये सगळ्यात पहिले तुमचं ओपन कॅटेगरी जर असेल तर सतराशे रुपये पेमेंट करायचंय तुम्हाला, ओबीसी कॅटेगरी जर असेल तर सोळाशे रुपये पेमेंट करायचं आहे. आणि त्यानंतर एस सी एस टी आणि पीडब्ल्यू डी कॅन्डिडेट असेल तर तुम्हाला हजार रुपये इथं पेमेंट करायचं आहे. आणि त्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स काय असणार आहे आपण ते देखील बघणार आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे, आजची जी तारीख आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ती स्टार्टिंग डेट आहे बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर तुमची लास्ट डेट टू अप्लाय तर आठ मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत रात्रीचे नऊ वाजेपर्यंत तुम्हाला काय आहे की तुमचं नीट ऍप्लिकेशन आहे ते चालू राहणार आहे. तर तुम्हाला त्याआधीच तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे ऍप्लिकेशन आहे प्रॉपर वेने भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमचं last date of fee payment ते कधी असणार आहे, same as it is date दिलेली आहे आठ मार्च असणार आहे, रात्रीचे अकरा पन्नास पर्यंत टाइम दिलेला आहे तुम्हाला. त्यानंतर करेक्शन विंडो ओपन होणार आहे. करेक्शन विंडो साठी दहा मार्च ते बारा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत टाइम दिलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर का तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना संपूर्ण मार्गदर्शन पाहिजे किंवा तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म पासून तर कॉलेज अलॉट होईपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन पाहिजे किंवा तुम्हाला कॉलेज वाईज कॅटेगरी वाईज मागील वर्षी किती कट ऑफ गेलेले आहे आणि तुम्हाला तुमच्या ऑल इंडिया रँक नुसार कोणत्या कॉलेजला ऍडमिशन मिळू शकते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीला जॉईन करायचं आहे. जे काही अपडेट असेल न्यूली ती तुम्हाला सगळ्यात पहिले मिळेल. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे दोन नंबर दिलेले आहे बघा या ठिकाणी, हा हे जे दोन नंबर दिलेले आहे नंबरला तुम्हाला काय करायचं, संपर्क करायचा आहे. आणि काय करायचं, तुमचं जर का तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर तुम्हाला या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि तुम्हाला आपली फीस किती असणार आहे काउन्सिलिंगची, फक्त आणि फक्त पाच हजार रुपये असणार. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जे काही ब्राउचर आहे कट ऑफचं ते तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण जे काही मार्गदर्शन आहे प्रीमियम ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन केलं जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला वन टू वन काउन्सिलिंग केलं जाईल. आणि तुम्हाला ऍप्लिकेशन फॉर्म पासून कॉलेज अलॉट होईपर्यंत ही संपूर्ण जिम्मेदारी आपली करिअर एक्सपर्टची टीम घेते. तर तुम्हाला लवकर लवकर तुमचं काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे. तोपर्यंत धन्यवाद.